Sindhudurg जागेवरती दावा सांगितल्यानंतर आता केंद्रीय मंत्री Narayan Rane यांनी सुद्धा भाजपचा दावा ठोकलेला आहे की ती जागा भाजपचीच आहे आणि भाजपच लढणार.
नारायण राणेंनी
कुठेतरी शिवसेना आणि भाजपमध्ये कुठेतरी हा वाद रंगणार असं चर्चा आता सुरू होते.
खरं तर या दाव्यामुळे नारायण राणेंची रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवस्था किंवा भाजपमधील त्यांची अवस्था आज स्पष्ट झालेली आहे. याआधी Narayan Rane काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेमध्ये होते, त्यावेळी उमेदवारी जाहीर करत होते, परंतु आज त्यांना उदय सामंतांचे बंधू किरण सामंत यांच्यासारख्या जे आज कुठलेही लोकप्रतिनिधी नाहीत त्यांची उमेदवारीची मागणी झाल्यानंतर त्यांना स्वतःचा उमेदवारीचा दावा ठोकावा लागतो. यातनं नारायण राणेंची राजकीय अधोगती किती दिशेला गेली आहे आणि सध्या स्थितीत रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटाच्या विरोधात त्यांच्याकडे उमेदवार राहायला तयार नाही आहेत, ही वस्तुस्थिती आज लोकांपुढे स्पष्ट झालेली आहे.
पण ज्या ज्या पद्धतीने हा सगळा चालू आहे, कारण की गेल्या काही दिवसांपासूनचा खडा हा वाद आहे की जागा कोण लढवणार महायुतीकडून, त्यामुळे असं कुठेतरी हे वाटतं
नाही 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 खरं तर आज Narayan Rane केंद्रीय मंत्री आहेत, त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली नाही आहे आणि पुन्हा ते दावा ठोकतायत की या ठिकाणी मला उमेदवारी मिळेल किंवा भाजपचा उमेदवार पाहिजे.
भाजपची.
ते खरं तर हे सांगू शकत नाहीत की मी त्या ठिकाणी इच्छुक आहे, मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे. आणि त्यामुळे भाजपमधील त्यांची अवस्था किंवा भाजप आपल्याकडे आलेल्या लोकांना कशा पद्धतीने वागणूक देतो हे या निमित्ताने स्पष्ट झालं. नारायण राणेंची हिंमत असेल तर त्यांनी त्या ठिकाणी भाजपचाच उमेदवार या ठिकाणी लढवावा. आम्हाला भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात आमचे उमेदवार विनायक राऊत यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलं त्यांना दाखवायचं आहे आणि त्यामुळे राणेंनी आणि भाजपने आपली जी काही ताकद असेल ती दाखवावी आणि आपले उमेदवारी भाजपचीच उमेदवारी या ठिकाणी घ्यावी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.